ना ना हे तो चीव दीता हं देऊ आम्ही पण कटे दे ना बाटी ने असो जा बाटी ने असो कटे दे जा जाऊ जा जा, जा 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 बाटी ने असो हे ना ना जाऊ तू फूल खाबे जा बाटी ने असो जाऊ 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 थनडाडा फिरिस ती बांध परी सगळे खा लिए सगळे खा ना जा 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 बाटी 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 ने बाटी बने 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 ना बेटी बारा

đưa tay đi chơi tay chơi tay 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 neo tay

বল খেলো <laughs> <psilon> <h east -cak Intüyorum>

वर ठेले बाळा ते मानकडे हात देऊ नका आमचं नाव आमोर